नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकता हिरवाली आपल्या कोकणामध्ये, VC शिपोळकरमध्ये आपले स्वागत आहे. आज तुम्हाला दाखवतो मस्तपैकी हिरवाली. आणि इकडं बघू शकता पगोलेवाली गँग आहे, पगोल्यांना निघालेली आहे. पगोल्या
चॅनल सबस्क्राईब.
पगोल्या बिगोल्या सगळ्या घेतलेल्या आहे. आता काय खरं नाही, बाटल्या इथल्या पगोल्या पण
पगोल्या बाटल्यांसोबत आहे, पीठ घेतलेलं आहे.
बघू शकता पीठ बीट मासे बिशे पकडायला जात आहे ते. हे निसर्ग आता
2 दिवसामध्ये तर आपल्याला खेकडी आता महाग भेटतात, त्याच्यामुळे आम्हाला
खेकडी बिकडी पकडायला जात आहे ते. तुम्हाला नदीला पाणी दाखवतो आमच्या किती आलेलं आहे आणि काय. बीत आपल्याला बघितलं माणसं बघा इकडं नदीला आमच्या पाणी जोरात येतोय, तो बघायला येतात. तर काय म्हणणं, तर बघू शकता हा बघा आपण नदीला पाणी बघायला आलेला आहे. काय कसं वाटतंय? पाणी केवढा आहे नदीला? मस्त आहे काय? हो, काय घेऊन आलायस? म्हशी? हा म्हशी घेऊन आलेला आहे तिकडे बघू शकता तुम्ही. आणि अजून भात लावायला चालू केलेली आहे. हे 2-3 रोंडे लावायचे भात. बघू शकता अशी खबर आली की आमच्या इकडनं बघा डोंगराच्या कुशीमध्ये आमचा गाव आहे आणि तिथं बोलतात की मोठी दगड आलेली आहे वरून गडगड, तर ती आपण बघायला जाणार आहे दगड. तर चला जाऊया हळूहळू, गाव पण तुम्हाला दाखवतो आमचा. बघू शकता कसलं माडबिड आहे आणि इकडं पूर्ण भात लावून झालेला आहे. हा बघा आमच्या इथला शाळेजवळचा छोटासा पर्याय. आणि आपण आता जातोय गावामध्ये शिपोळे. पावसातून तुम्हाला गाव दाखवतो आमचा कसा आहे तो. बघू शकता हिरवाळी. हो हो, बघू शकता तुम्ही गावातून. पाऊस जरा आता थोडासा कमी झालेला आहे, नाही तर काय पाऊस भरपूरच पडलेला आहे. ठिकाण ठिकाण बघू शकता निसर्ग. तर मित्रांनो आहे आपला गावामधला मेन चौक. बघू शकता इकडनं आता फाटी काढायची धावपळ आणि आपण जाऊया गावात. आता सध्या माणसं कोण भेटणार नाही, सगळी भात लावणीला गेलेली आहे. आणि आमचा बसायचा ठिकाण इकडनं बघू शकता. तर हा बघा इकडनं जातोय आम्ही. बघू शकता आता दुपारची वेळ झाली आहे, जो तो आता नांगर नेतोय दुपारी. गावातला पर्या बघा इथं आमचा, आणि नांगराला बैल घेऊन जात आहे. इकडे एक पर्याय आहे आणि जाऊया आपण आता. तर चला आपल्यासोबत दोन पार्टनर पण धरलेले आहेत. वरती जातोय आम्ही दगड बघायला, बघूया केवढी मोठी दगड आलेली आहे. बघूया आता इथं आपला मन्याबाई नांगरणी करतोय, बघूया इथं काय मन्याबाई.
बघू शकता आपल्या मनोज भाईची नांगरणी आहे, भात लावाय घेतलाय मनोज भाईनी. टायमात दिसला इथं त्याचा बरा, इथं गावाच्या इथंच आहे शेत त्याचं. आणि काय मन्याबाई काय ऐकत नाही आता ना. मन्याबाई आपण नांगर धरला असा पण जाऊ दे, घे तू जाऊ दे. एकदम मन्याबाई आपला नांगरतोय. जरा पाणी कमी आहे, पाऊस जरी जोरात पडला तरी पाणी साचला नाही. बघू शकता आता काय लास्ट लावणी आता झालेलीच आहे. ते पोरं आहेत आपल्यासोबत. बघूया वरती बौद्धवाडीकडे रस्ता जातो आमच्या, आणि हीच दगड आलेली दिसते मला तर वाटते. बघू शकता तुम्ही, हे बघा ही दगड आलेली आहे. तुम्ही बघू शकता कुठून आलेली आहे ही दगड आलेली आहे, एकदम वरून आलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडनं ही दगड गोल आलेली आहे आपली, आणि इकडनं दगड येऊन ती कुठं फसलेली आहे बघा, ही बघा. आणि दगड पण नेमकी एक तो गोल आहे. आता ही अशीच दगड गेली असती इकडं तर घरावर गेली असती ती डायरेक्ट. नशिबाने बघा इथं ती अडकली. बघा एवढा रिक्स आहे, ही दगड आली नशीब इथं माणूस बिणूस कोण नव्हता. वरती बघूया आपण आता जाऊया परत, आपल्याला पाणी पण आणायचं आहे, नळाचा पाणी केलेलं आहे, बघूया वरती. तर मित्रांनो आम्हाला शिपोळे गावला पाणी पूर्ण पुरवणारी टाकी आहे ही. बघू शकता इकडं पाणी कसा जातोय. टाकी भरून वाहायला लागले. बघा पाणी किती जातोय. हाच पाणी आपल्याला पूर्ण शिपोळे गावात पुरवतो. बघूया आपण पण वरती जाऊ, पाणी किती आहे बघूया. आपल्याला पाणी या टाकीचं येतोय. अरे हो फुल आहे पाणी. आणि आपला नजारा बघा वरून, आपण पूर्ण गावाचा नजारा बघू शकतो इकडनं वरून. बघा हिरवाळी.
पाणी बघू शकता तुम्ही किती जोर जोरात येतोय तो.
हे बघ, आम्ही दगड बघा आलेलो.
जोर जोरात पाऊस आलेला आहे.
पाऊस बघ कसला आहे. हा.
धबधबा बघू शकता इकडे. तर मित्रांनो, पाऊस बघा किती आहे जोर जोरात. आईच्या गावात. हा बघा, जोर जोरात पाण्याचा स्वरूप येतोय. पाणी बघा किती वाढलाय लगेच गावातला पर्याय.
तर मित्रांनो, तुम्हाला पावसातला शिपोळे गाव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.